तर मग नमस्कार नमस्कार मंडळी, क्रिकेट विथ भूषणवर सर्वांचं खूप खूप स्वागत. पुन्हा एकदा तुमचा भाऊ तुमच्यासाठी काही आज नवीन बातम्या घेऊन आला आहे. थोडा वेळ झाला त्यासाठी सॉरी सर्वांना. काय चाललं आहे मग आज आपल्या क्रिकेट विश्वात? तुम्ही लाईक कमेंट शेअर नाही करत आहे, थोडा सपोर्ट कमी पडतो आहे, तरी सर्वांनी लाईक कमेंट शेअर करत राहा. तुमचं लाईक कमेंटनी थोडंसं सपोर्ट वगैरे वाटतो नाही का, थोडंसं कोणीतरी आहे आपल्यासोबत असं वाटतं. तर मग चला पहिले आजचे अपडेट बघूया की नितीश कुमार रेड्डीला पुन्हा स्क्वॉडमध्ये ॲड करून घेतलं आहे. तिकडं असं वाटलं नव्हतं की नितीश कुमार रेड्डीला तिकडे जाऊन चान्स पाहिजे तसा भेटतो आहे साऊथ आफ्रिकेमध्ये. साऊथ आफ्रिकेच्या ज्या ODI series वगैरे चालू आहे साऊथ आफ्रिके एसोबत, तर त्या सिरीजमध्ये वाटलं नव्हतं की तिथं चान्स वगैरे पाहिजे तसा भेटतो आहे. ठीक आहे, तर मग इंडियन टीमने पुन्हा एकदा त्याला स्क्वॉडमध्ये जॉईन केलं. हे स्क्वॉडमध्ये जॉईन करण्याचं कारण एक असं होतं की शुभमन गिलला इंजुरी झालेली आहे, ती जी नेकमध्ये थोडीशी इंजुरी झालेली आहे, त्यामुळे तो डिस्चार्ज वगैरे झाला आहे. ठीक आहे, पण मग माहीत नाही की पुढची टेस्ट तो खेळेल. जर तो टेस्ट खेळणार नसेल तर मग आता गौतम गंभीरला हवं आहे तर पूर्ण टीम पॅक हवी, शेवटपर्यंत मला बॅटिंग पाहिजे. तर त्या बॅटिंगच्या याच्यानुसार नितीश कुमार रेड्डीला चान्स दिला जाईल टीममध्ये. नितीश कुमार रेड्डीला चान्स दिला जाईल म्हणजे 1 2 3 4 4 नंबरला तुमचा जुरेल येऊन जाणार आहे. मग तुमचा एक स्पॉट उरतो तरी 6 नंबरचा, तिथं आपला रेड्डी खेळू शकतो. रेड्डी 6-7ला पण खेळू शकतो. रेड्डीमध्ये खूप पोटेन्शियल आहे, फक्त नीट यूज केला पाहिजे म्हणजे रेड्डी खेळत. तुम्ही फक्त त्याला नुसता यूज अँड थ्रोसारखं यूज करू नका. तो एक दमदार प्लेअर आहे, थोडासा तुम्ही प्रॉमिसिंग आहे, थोडा त्याला नीट नाही का यूज करा फक्त. फक्त त्याला असं जास्त जागा चेंज करत राहिली ना, इकडून तिकडं तिकडून इकडं, आज तुझी इकडं गरज नाही मग तू तिकडं जाऊन खेळ, नाही रे असं नाही चालणार. असं खेळला ना मग त्याचा स्वतःचा कॉन्फिडन्स तो लूज करत चालेल. म्हणून मॅनेजमेंटनी या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. तर बस मग याबद्दल जास्त काही नाही. नितीश कुमारला बॅटिंग बॉलिंग देऊन जाणार आहे. बॉलिंगची तशी काही एवढी गरज पडणार नाही, कारण 2 पेसरच खूप होऊन जात आहे. आता तिसरा पेसर पण येईल मग ठीक आहे तरी पण. नंतर स्टीव्ह स्मिथ काय म्हणतोय, Virat Kohli is the most clutch player, though he chase the run under pressure, his number are just outrageous. ओ भाई, किंग कोहली, त्याला चेस मास्टर असंच नाही नाव पाडलं आहे.
काय म्हणता इथं? 19-year old Kartik Sharma, wicket keeper, he is going to must watch talent in 2026 auction. 16 sixes from just 6 inning. ओ, 6 इनिंगमध्ये 16 सिक्सेस. ठीक है भाई, ऑक्शन में आओ, आओ, मैच खेलो, IPL देख लेंगे. Yes, Rutu Cheta combo coming for IPL 2026. हा कॉम्बो चेन्नईला किती नेणार ट्रॉफीजवळ, लवकरच समजल. काय वाटतं तुम्हाला? कमेंटमध्ये मला एकदा नक्की तुमचं रिॲक्शन सांगून द्या या गोष्टीवर. हां, एक कॅप्टन फॉर SH. हैदराबादनी पुरेपूर विश्वास ठेवून दिला आहे की ह्या व्यक्तीने आम्हाला टायटल जिंकवलं आहे, मग आम्ही या व्यक्तीसोबतच पुढे जाणार आहे, आम्हाला याच्यावर पूर्ण विश्वास आहे. एक IPLमध्ये त्यांनी पहिल्याच ह्याच्यात आम्हाला फायनलमध्ये नेलं, दुसऱ्या IPLमध्ये ऑलमोस्ट आम्ही म्हणजे सीझन खराब गेला आमचा, पण मग आम्ही पूर्ण डॉमिनेट केलेली पूर्ण IPL 2 सीझनपासून मागच्या. आम्ही तिसऱ्या ह्याच्यात पण त्याच मानसिकतेवाल्या माणसाला आम्ही ठेवणार आहे, म्हणून मग चेंजेस करायचं इथं कारण येत नव्हतं, म्हणून मग ते पुन्हा एकदा Pat Cummins ठेवला आहे. मे बी पॅट कमिन्सची ही शेवटची आहे, म्हणजे शेवटच्या वेळेस IPLमध्ये कॅप्टनशिप असू शकते असं वाटतं आहे. नेक्स्ट इयर जर यावर्षी जर ट्रॉफी वगैरे ते जिंकले तर नेक्स्ट इयरला Pat Cummins चेंज होऊ शकतो, कारण की हैदराबादची ती सवय आहे की नाही काही झालं तर change. Chepauk is ready to 2020 World Cup and IPL. Okay, Chepauk. Okay, the Ashes we are must waited. तर पहिले ॲशेस 20 ते 25, 21 तारखेला, सॉरी 21 तारखेला पहिली ॲशेस होणार आहे. दुसरी ॲशेस 4 लास्ट 4 जानेवारी. पूर्ण महिनाभर शेड्यूल पॅक आहे एकदम. Pat Cummins bowl for almost an hour and full tilt. Okay, Ashes म्हणजे त्यांचा जीव की प्राण असं होईल नाही का. What changes for team India in Guwahati test match? फक्त एक चेंज सांगतो की जो तुम्ही वॉशिंग्टन सुंदरला वर पाठवतायत ना, तो वॉशिंग्टन सुंदर तुम्ही फक्त खाली पाठवा आणि त्याच्या जागेवर तुम्ही एक प्रॉपर बॅटर खेळवा, एक 3 नंबरला असा बॅटर खेळवा की जो एकदम प्रॉमिसेबल असेल, की जो तुम्हाला तिथं की इनिंग सांभाळू शकेल, मॅच कोलॅप्स नाही होऊ देणार वगैरे, ह्या गोष्टीवाला तिथं बॅटर पाहिजे मला. मला तिथं जुरेल पण चालून जाईल, पण मी जुरेलच्या ऐवजी तिथं नेम सजेस्ट करू शकतो. मी तिथं जडेजा पण पाठवू शकतो बरं, मी असं नाही की जडेजाला पण पाठवू शकतो. जडेजा किंवा बापू, मी तिथं सुंदरला नाही पाठवणार, मी बापूला पण पाठवू शकतो तिथं. माझ्या मतानुसार घेतलं तर मी बापूला पाठवेल तिथं. आता जर तुमच्याकडे तिथं बॅट्समनच नाही आहे तर तुम्ही अक्षर पटेलला पाठवा, मग तुम्ही वॉशिंग्टन सुंदर नाही यार, it's not good.
थोडा इश्यू, सो सॉरी गाईज. ठीक आहे, चला नेक्स्ट काय बघू. ए Rohit Sharma in Qatar, Rohit Sharma with his fans at Qatar. Rohit Sharma लवकरच ODI सिरीजमध्ये किंग आणि हिटमॅन शर्मा दिसणार. LSG batting fire power, कोण कोण याच्या बॅटिंगमध्ये फायर पॉवरला? हा तो ब्रेट झिके काहीतरी नाव आहे, एडन मार्क्रम आहे, एडा, नंतर अब्दुल समद भाई कोण आहे हा, तो काय नाव आहे त्याचं नाव वाचलं होतं आपण, काय नाव होतं काहीतरी होती समथिंग नाव, ठीक आहे. नंतर मिचेल मार्श, रिषभची लास्ट मॅचला सेंचुरी आलेली होती, ते आता होपफुली हे आशा करतील की या सीझनमध्ये स्टार्टिंगपासून फॉर्म दिसेल रिषभचा, म्हणजे प्राईस टॅगचा खाऊन जाणार नाही, प्राईस टॅगचा प्रेशर घेणार नाही रिषभ. वाटलं होतं की रिषभला सोडू शकता, कारण की 27 करोड जरा जास्त होऊन जातात म्हणून सोडू शकते, पण नाही सोडलं. नंतर निकलस पुरन, अरे भाई दो आला म्हणजे एक तबाही. Shubman Gill travel with the team to Guwahati but his participation remains doubtful. थोडा जरी डाऊट आहे ना, नको खेळू उगाच, तू तिथं मॅचमधून एक प्लेअर आमचा कमी होऊन जाईल बाई. तू जरी इंडियाचा कॅप्टन असशील ना, तुला डाऊट आहे, तुला थोडासा त्रास होत असेल, नको खेळू उगाच, टीम इंडियाचे एक प्लेअर कमी होऊन जातो. मागच्या मॅचमध्ये तेच झालं की सगळा प्रेशर त्यांना 10 प्लेयर्स असं वाटलं की आम्हीच मॅच जिंकवणार आहे, आमच्यावरच सर्व आलं आहे, एक प्लेअर कमी आहे, आता काय करायचं, असं काय करायचं, ते 30 रन फक्त तुझ्या नावाचे सोडून दिले होते या लोकांनी. म्हणून मग तुला डाऊट आहे ना, नाही खेळू शकत, नको खेळू, तुझ्याऐवजी दुसरा प्लेअर उतरवतो. अरे तुम्ही इंटरनॅशनल लेवलला खेळतात रे तुम्ही. Update on Shubman Gill, Indian captain likely to travel. हां, त्यांच्यासोबत ट्रॅव्हल होईल, पण मग चान्सेस कमी आहे की तो खेळेल असं. साऊथ आफ्रिका 66 पॉईंटसोबत दुसऱ्या स्थानावर आलेली आहे. त्यानंतर ऑस्ट्रेलिया पहिलेच आहे, श्रीलंका आपण कालच पॉईंट टेबल पाहिला, इंडिया चौथ्या नंबरवर चालली गेली. KKR आणि Delhi Capitals are interested in Matheesha Pathirana. Matheesha पथिराणामध्ये कोण इंटरेस्टेड नसेल यार, पूर्ण मलिंगाचं मटेरियल भेटतंय तुम्हाला, मिनी व्हर्जन मलिंगाचं भेटतंय, मग का तुम्ही नसाल नाही का मतीशा पथिराणामध्ये इंटरेस्टेड? ही गोष्ट लक्षात घ्या. उगाच मतीशा पथिराणाला तुम्ही रसल ड्रेरससाठी सोडला आहे, पण मग मला नाही वाटत. Highest list average by Indian batters Ruturaj Gaikwad 57.80. Cheteshwar पुजाराला मागे टाकून दिलं ऋतुराज गायकवाडने ॲव्हरेजच्या बाबतीत. चेतेश्वर पुजारा नक्कीच मॅचेस खूप खेळला आहे, ऋतुराज पण खेळेल, पण ॲव्हरेजमध्ये सध्या तरी मागे टाकून दिले ऋतुराज गायकवाडने. हायेस्ट लिस्ट ॲव्हरेज आहे चेतेश्वर पुजाराचा 57.01 आहे आणि ऋतुराज गायकवाडचा 57.80 आहे. ऋतुराज दिसतंय की इंडियन टीमच्या सेटअपमध्ये लवकरच दिसतोय मला. चौक्यासोबत मॅच जिंकवली होती तर ऋतुराजनी भेटतं मे बी.
Yes, proper cricketing. Rajasthan रॉयल्सचा setup. Kumar Sangakkara head coach, Rahul Dravid निघून गेला आहे. विक्रम राठोड इंडियाचा हे होता, बॅटिंग कोच होता विक्रम राठोड. नंतर लीड असिस्टंट कोच आहे इथं Shane Bond fast bowling coach आहे. स्पिन बॉलिंग कोच पण राहिला रे तुमचा. <laughs> ठीक आहे, चला. ट्रेवर पेन्नी असिस्टंट कोच आहे. सीड लाहिरी परफॉर्मन्स कोच. भाई कोणते कोणते कोच राहते एवढे. आणि ट्रेडेड जडेजा, करण, डेनॉन फरेवा हा फक्त 17.4 करोडमध्ये, म्हणजे जडेजाची एकट्याची प्राईस 18 करोड होती, तिथं यांनी 17.4मध्ये तिघं प्लेअर घेऊन टाकले आणि एकटा करण एका सीझनला 19 करोड घेऊन गेला आहे. सब मोहमाया. सो गाईज, KL Rahul काय म्हणतो? KL Rahul talks about the gym bro. What's he say? Virat Kohli is the only, he is the trainer to that push you. Okay, जाऊ दे. हां, हे दाखवायचं होतं मला. ही काळी शक्ती जर यांच्यात येऊन गेली, IPL पूर्ण बर्बाद होऊन जाईल, तबाही होऊन जाईल. काय म्हणता येईल ते म्हणा. विचार करा, हा ट्रेविस टुल्ला, अभिषेक, ईशान, क्लासेन, नितीश आणि रसल, भाई समोरच्या टीमचे डायरेक्ट म्हणजे नाही का डायरेक्ट लावून देतील, हे ठेवणारच नाही. समोरचे बॉलर म्हणतील मॅचेच खेळायची नाही, मॅच खेळायच्या अगोदर इंजर्ड होऊन जातील. काय काय होऊ शकतं जरा विचार करा. हे आतापर्यंत 300चं स्वप्न पाहत होते, आता डायरेक्ट 350 400चं स्वप्न पाहता का काय? जीव घेऊन टाकतील भाई हे असेच जर खेळले तर. ऋतुराज हां, यांच्या सेटअपमध्ये यांना गरज आहे, यांना जरा जास्तच गरज आहे CSKवाल्यांना. तर आयुष म्हात्रे, संजीव ओपनिंगला, Ruturaj at 3, Brevis at 4, Shivam at 5, at 6ला यांच्याकडे बॅट्समन नाही. मग तो नमस्कार भाऊ नमस्कार. तर यांच्याकडे रसल येऊ शकतो, नाही तर मॅक्सवेल. मॅक्सवेलसाठी हे थोडेसे वेडे आहेत, पण मी तुम्हाला सांगतो यांना जर रसल भेटून गेला ना, हे रसलच्या मागे पूर्ण ऑल आउट चालले जातील हे. मला माहीत नाही अजून अपडेट काही की बेन स्टोक्स येतोय का नाही, नाही तर हे बेन स्टोक्स पण घ्यायला तर कमी करणार नाही, कारण की कॅमरॉन ग्रीनच्या मागे KKR पूर्णपणे जाणार आहे. कॅमरॉन ग्रीनसाठी त्यांनी पूर्ण पर्स रिकामी करून ठेवलेली आहे. काय सांगता येतं यार. रसल मला असं वाटतंय की CSKचा पार्ट होऊ शकतो. रसल किंवा मॅक्सवेल दोघांपैकी एक कन्फर्म CSKचा पार्ट आहे, लिहून घ्या. कारण ते 43 करोड काही यांनी फक्त उडवायला नाही आणलेले.
Interesting. In test 131 inning, 116 inning, 4035 run, 4025 run, 38.42, 36.26चा average. अरे भाई काय 27 50, 6 शतक, 20 50, 11 शतक, 175 हायेस्ट, 199 हायेस्ट. मी काय म्हणतो, जडेजा खेळत होता खाली, 5 नंबरच्या खालीच उतरतो जडेजा ऑलमोस्ट, तिथं याचा 38चा ॲव्हरेज, KL Rahul भाईच्या 36चा ॲव्हरेज. कंपॅरिझन रो कंपॅरिझन, हा yes, selection committee knock knock, Ruturaj आया है, बघून घ्या भाई. इथं चान्सेसच नाही तुमच्याकडे की तुम्ही याला आता इग्नोर करू शकतात. त्यांनी पूर्णपणे एकदम नाही का ठोकून दिलेली आहे, तुमचे दरवाजे पूर्णपणे तोडून टाकलेले आहे. आता बघू आपण ऋतुराज गायकवाडला किती संधी मिळते आणि संधी मिळाल्यानंतर ऋतुराज गायकवाड किती खेळेल हे बघायचं आहे फक्त. आता ऋतुराजला संधी ऋतुराजने पूर्ण बनवून आणलेली आहे. जसा इकडे खेळतोय तसंच तिकडे इंडियन, आता मला दिसतंय की ODI टीममध्ये ऋतुराज गायकवाड येतोय, रोहितसोबत ओपनिंगला मला ऋतुराज दिसतोय आता साऊथ आफ्रिकेच्या सिरीजमध्ये. ठीक आहे, म्हणजे पूर्णपणे एकदम पॅक दिसतंय मला ही सिरीज पूर्ण. ऋतुराज बॅटिंगला येतोय पहिल्याच मॅचमध्ये, म्हणून तुम्ही तयार राहा. पण मग ऋतुराज तिथं जाऊन खेळला पाहिजे, ऋतुराज खेळणार आहे, तुम्ही लिहून घ्या. ऑल the best Ruturaj भाई. Venkatesh Iyer IPL salary एक 2021मध्ये आला होता. व्यंकटेश अय्यरचं ना एक सांगतो मी तुम्हाला, ज्यावेळेस ना असा स्टार्टिंगला आलेला होता, तुम्ही त्याची बॅटिंग स्टाईल बघितली असेल, आताची नाही म्हणत हा बॅटिंग स्टाईल, जेव्हा त्याची बॅटिंग स्टाईल ती 2021ला बॅटिंगला आलेला होता ना, म्हणजे खेळायला हाफ सीझनमध्ये उतरवला होता त्याला हाफ सीझननंतर, तर त्याची जी बॅटिंगची स्टाईल राहायची ना, जसं आपण बघा विचार करतो म्हणजे नॉर्मली आपण गल्ली क्रिकेट वगैरे खेळतो किंवा काही मॅचेस खेळायला जातो, तिथं आपण कशी बॅटिंग खेळतो, नुसतं आला का फक्त बॅट फिरव, इकडं मार तिकडं मार, प्रॉपर क्रिकेटिंग नाही हा, प्रॉपर क्रिकेटिंग नाही एकदम, म्हणजे ती टेक्स्टबुक पहिले पाय पुढे जायला पाहिजे, नंतर तिकडं हेड वगैरे ह्या सर्व गोष्टी, असं नाही ती प्रॉपर एकदम असं नाही का एकदम आला का मारला, इकडं मारला तिकडं मारला तिकडं मारला झालं, असे करून त्यांनी त्या सीझनमध्ये रन्स केले रे. तुम्ही अजून पण व्हिडिओ काढा त्या 2021च्या IPLच्या व्यंकटेश अय्यरच्या, आणि तिथं बघा तुम्ही, म्हणजे खरंच विचार करशाल की या माणसाने तिथून हे केलं आहे आणि तिथून हा वर आला आहे. पण त्याच्यानंतर याचा फॉर्म पूर्ण घातला गेला आहे आणि याला कंपेअर कोणासोबत करत होते, हार्दिक पांड्यासोबत. अरे नाही रे, पहिले 20 लाखमध्ये एवढं खेळून गेला, नंतर मग 8 करोडमध्ये 2022 नंतर रिटर्न झालेला होता इथं 3 वर्ष, नंतर 2025मध्ये 23.75ला सोडून चुकी करून टाकली ती परत घेतला. येस, बघू आता या सीझनमध्ये कुठे जातो. ओ, Mumbai and Baroda WPL update. What's the update? Tournament likely held Mumbai and Baroda from January 7 to February 3. जानेवारी 3, जानेवारी 7 ते फेब्रुवारी 3पर्यंत ही WPL घेतली जाईल आणि ती बडोदा आणि मुंबईमध्ये होणार आहे शक्यतोवर. आत्ताशी अजून अपडेट नाही पक्की, पण बघू. Then bowled against Smith in the Ashes, now bowling to him in the nets, helping Smith gear up for Ashes. What's that? काय नक्की हा? Then now after falling out England test plans, the Ollie Robinson has joined Sydney University for grade cricket stint. English seamer who took the 21 wicket 7 Ashes test was spotted bowling to Steve Smith and Sam Konstas SCG nets ahead of NSW Shield clash. One Smith Ashes rival now helping him gear up. अरे खरंच की काय? हा दिसला रे, दिसला रे. हे ओली रॉबिन्सनचा काहीतरी विषय होता पोरीचा नाही का, की तो तिथं थोडंसं हे क्रिकेटरला येडे राहता बाई, मला हेच पटत नाही ही गोष्ट. थोडं काय आलं ना फेम वगैरे, यांना वाटतं पोरी म्हणजे लगेच आपल्याकडे आल्याच, आणि पोरी आल्या, पोरी येऊन बी जातात आणि त्या पोरी यांना एकदम लावून बी जातात नाही का. यांना पहिले वाटतं की आपण लावू, पण नंतर पोरी यांना लावून जातात, हीच गोष्ट कळत नाही यांना. तर मग स्मिथचं तेच म्हणजे पहिले याला याच्यावर भारी खेळायचा, बॉलिंगला वगैरे यायचा, मस्त वगैरे खेळला आहे. इंडियाविरुद्ध पण खेळला आहे हा 2021मध्ये आठवतं मला, इंग्लंडमध्ये इंडिया गेलेली होती, विराट कोहली कॅप्टन होता त्यावेळेस होती, तिथं पण होता हा. छान बॉलिंग वगैरे करायचा, प्रॉपर एकदम थांबून थांबून करायचा, पण मग छान करायचा. तर ॲशेसमध्ये पण त्यांनी बॉलिंग केली आहे इंग्लंडसाठी, प्रॉपर बॉलर होता. पण आता ते तिथं थोडीशी केस वगैरे झाले, मग इंग्लंडच्या प्लॅन्समधनं तो बाहेर निघाला, इंग्लंड थोडी पुढे सरकली, मग त्याच्यामध्ये याचा हा आता सिडनीच्या याच्यात जॉईन झाला. मग सिडनीमध्ये जॉईन होऊन त्यांनी आता स्टीव्ह स्मिथला आणि सॅम कॉन्टासला बॉलिंग करताना दिसला आहे असं म्हटलं आहे. Most wins for India in test by stadium, M A. Chidambaram stadium 16 wins चेन्नईमध्ये. अरुण जेटलीला 15, 36 मॅचेस, 35मध्ये 16, 35मध्ये ईडन गार्डन 13, वानखेडेमध्ये 35मध्ये 12, एम चिन्नास्वामीला 35मध्ये 9. चिन्नास्वामीवर एवढा कसं काय कमी रेकॉर्ड यार, चिन्नास्वामीला तर जास्त पाहिजे.
Andre Siddharth, yes. Temba, he has won 10 out of 11 test matches as a skipper for South Africa and has won the WTC title for them. He doesn't get the kind of credit for it. हा, खरंच क्रेडिट वगैरे नाही भेटत त्याला, खरंच म्हणजे डिझर्व करतो हा. एक आहे ना, हा कोटामधनं आलेला विषय. साऊथ आफ्रिकेमध्ये ना कोटा स्कीम चालते कोट्याची, म्हणजे एक म्हणजे काहीतरी समजा काहीतरी 6 का 7 प्लेअर कलर वाईज खेळता, म्हणजे आता डायरेक्ट क्लिअर क्लिअर सांगतो, कलरमध्ये खेळतात नाही का, म्हणजे 6-7 प्लेयर्स त्यांचे कलरवाले पाहिजे आणि बाकीचे उरलेले जेवढे राहतात ना 4-5 प्लेयर्स वगैरे ते ब्लॅक हवेत, ब्लॅक आणि व्हाईट कोटा चालतो त्यांचा. मग त्यांचं असं म्हणजे आरक्षण कसं असतं, त्या आरक्षणची स्कीम यांच्यात चालते. मग त्या हिशोबाने तिकडं तेंबा बाउमा कॅप्टन आहे असा विषय. नाही तर तुम्ही विचार करत असाल मार्करम पण होता वगैरे, पण नाही केला. मग कगिसो रबाडा हा आणि अजून एक कोणतरी असेल, नाही तर बाकीचे सगळे तुम्ही बघत असाल गोरे सर्वे, असा विषय राहतो त्यांचा थोडासा. ते डिटेल तुम्हाला माहिती काढून सांगेल मी थोडंसं एखाद दिवशी निवांत. तुम्ही सर्वांनी फॉलो करून ठेवले ना, सबस्क्राईब केलेलं असेल आपलं चॅनल नक्कीच. अंडर रवी शास्त्री एक, under Anil Kumble, home test loss under different coaches. Under Ravi Shastri 1, under Anil Kumble 1, under Rahul Dravid 2 आणि गौतम गंभीर आत्ताशी चालू झाले आणि तेवढ्याच संपावर आले 4. म्हणजे यांचे तिघांचे मिळून 4 होते, भाईचा फक्त एकट्याचा 4 आहे. ओहरा बनवून टाकलाय. <laughs> Average before first test 51.65, average after first test 49.79. आहा जयस्वाल जी कुछ तो करो. India's likely 11 for second test against South Africa. बघा टेस्ट कशी असेल टीम. यशस्वी, KL Rahul, Sai Sudarshan. आता इथं साई सुदर्शन उतरवून देतील, एक मॅचला वॉशिंग्टन आणला तिथं साई सुदर्शन असं म्हणतायत. नंतर Padikkal at 4, Rishabh Pant captain wicket keeper, Jadeja, Dhruv Jurel, Sundar, Kuldeep. अक्षरला काढून टाकला का? अक्षरला काढून टाकला. बुमरा आणि सिराज. काय माहिती यार काय लॉजिक लावतात हे लोक. आता इथं म्हटलंय बघता, आपण हे नाही करू शकत. हे MS धोनीच्या या धमाकेदार सिक्ससोबत आजच्या आपण लाईव्ह सेशनला समाप्ती घेऊया मित्रांनो. चालतंय मग, उद्या भेटू नक्कीच. उद्या जरा जास्त अपडेट्स आणतो, आज थोडं लेट होऊन गेलेलं होतं. काळजी घ्या. जय श्रीराम.